शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
दिनांक 8/4/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार विशाल काठे यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड लिंक रोड येथील फ्लोरा टाऊन पद्मश्री रोहाऊसेस क्रमांक 12 यामध्ये यश उर्फ बाजा पाटील नावाचा इसम यानं गांजेची विक्री करण्यासाठी साठवणूक केली. अशी बातमी मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, विशाल देवरे, अप्पा पानवळ, समाधान पवार अशांचं पथक तयार करून मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सदर इस्माच्या घराची झडती घेतली असता त्याच्या झाडाझडतीत त्यानं गांजा हा अंमली पदार्थ विक्रीकरता साठवणूक करून ठेवलेला असल्यानं यश उर्फ बाजा राजेंद्र पाटील वय 25 वर्ष, राहणार row house number 12, Flora fountain, Ambad link road, Nashik यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 11 किलो 650 ग्रॅम गांजा तसंच मोबाईल असा एकूण 1,49,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपितांविरुद्ध अंबड पोलीस ठाणे इथं NPDS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश माळुदे, वसंत पांडव, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रदीप म्हसदे, देवदास ठाकरे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, अनिरुद्ध येवले, राजेश राठोड, विलास चारोस्कर, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, किरण शिरसाट, समाधान पवार अशांनी ही कारवाई केली आहे. Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.